हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बागलपुरी सिल्क साड्या. यामध्ये तुम्हाला 4 कलर बघायला भेटणार आहे. पूर्ण साडीवर खाली बॉर्डर प्रिंट आहे. दोघं साईडने पूर्ण साडीवर बॉर्डर प्रिंट आहे आणि त्यावर बॉर्डरला बारीक अशी लेस देखील लावलेली आहे आणि प्रिंट अतिशय उत्तम आहे. त्यावर पदर जो आहे त्यावर एलिफंट म्हणजे हत्तीचे असे प्रिंटिंग आहे आणि डिझाईन देखील खूप भारी आहेत. यामध्ये जे 4 कलर आहेत ते चारही कलर डार्क आहेत, म्हणजे पिंक कलर आहे, रेड, ब्लॅक आणि ग्रीन कलर. त्यामुळे उत्कृष्ट ही sadi आहे आणि एखाद्या फंक्शनसाठी जर तुम्ही sadi निवडणार असाल तर ही sadi बेस्ट आहे. येणाऱ्या संक्रांतीसाठी देखील तुम्हाला ह्या ब्लॅक कलरमध्ये sadi नक्कीच आवडेल. आणि ह्या साडीची प्राइस रेंज जर बघायला जाल तर फक्त 700 रुपयामध्ये ही sadi ऑनलाईन अवेलेबल आहे. आणि साडीचं जी पोत आहे ती देखील स्टँडर्ड आहे, त्याला रेटिंग देखील खूप छान आहे. Thank you.